वांग्याची अशी चमचमीत भाजी पाहून तुमच्या तोंडालाही पाणी आल्याशिवाय राहणारच नाही आणि ही अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. ग्रेव्हीला टेक्स्चर तुम्ही पाहू शकाल काय सुरेख आलेलं आहे तर. आणि हे वांगी मसाला बनवायला खूप म्हणजे खूप सोपी आहे, त्यामुळे लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच अजून नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर लगेच हे वांगी मसाला कसे बनवायचे हे आपण पाहूया. वांगी मसाला बनवण्यासाठी मी दोनशे पन्नास ग्रॅम मध्यम आकाराचे वांगे असे उभे कट करून घेतलेले आहे. तुमच्याकडे जर आता छोटे छोटे वांगे असतील तर तुम्ही असे उभे कट करण्याऐवजी अख्खे वांगे देखील ठेवू शकता, म्हणजे त्याला चार कट लावून. आता लगेच याची भाजी कशी बनवायची हे आपण पाहूया. लगेच गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यात एक मध्यम आकाराचा कांदा असा पातळ उभा कट करून घातलेला आहे. त्यात थोडंसं तेल घालायचं आहे आणि कांदा आपल्याला हलकासा सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तेल घातल्यामुळे खूप छान खमंग भाजला जातो कांदा. तुम्ही पाहू शकाल कांदा असा सॉफ्ट झालेला आहे. तर लगेच आता आपल्याला एक छोटी वाटी भरून खोबऱ्याचे काप यात घालायचे आहे. पोहे खायचा चमच्याने दीड चमचा, त्यानंतर दोन चमचे आपल्याला यात शेंगदाणे घालायचे आहे, एक चमचा पांढरे तीळ घालायचे आहे, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहे, एक इंच अद्रक असं बारीक बारीक कट करून घालायचं आहे, नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या देखील आपल्याला यात घालायच्या आहे आणि हे सर्व जिन्नस आता आपल्याला सोनेरी कलरचे होईस्तोवर भाजून घ्यायचं आहे. हा मसाला आपल्याला जास्त जाळायचा देखील नाही आहे, हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाला आपला छान भाजलेला आहे, तुम्ही पाहू शकाल याचा कलर चेंज झाला आहे. जास्तही याला मी भाजून घेतलेला नाही आहे. तर लगेच हा मसाला मी आता काढून घेते. परत आता लगेच आपल्याला त्याच कढईत अर्धी पळी तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की आपण जे वांगे कट करून घेतलेले आहे ते वांगे यात घालायचे आहे. वांगे आपण पाण्यात टाकलेले होते, ते तेलात टाकताना आपल्या अंगावरती तेल उडू शकतं, त्यामुळे सावकाश टाकायचं आहे. आणि हे वांगे आता आपल्याला छान परतवून घ्यायचे आहे. वांग्याला छान चव यावी यासाठी यात थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे परत आपल्याला एक दोन मिनिट छान परतवून घ्यायचं आहे. म्हणजे वांगे फिफ्टी पर्सेंट शिजतील इतपत आपल्याला हे परतवून घ्यायचे आहे. वांगे छान परतलेले आहे, याचा कलर देखील तुम्ही पाहू शकाल चेंज झालेला आहे. तर हे मी आता प्लेटमध्ये काढून घेते. आता वांगे परतवून घेईपर्यंत मसालाही छान थंड झालेला आहे. आता मसाला आपण अगोदर वाटून घेऊयात. हा सर्व मसाला मी आता मिक्सरच्या भांड्यात घालते. त्यानंतर सुके मसाले देखील आपल्याला यातच घालायचे आहे. तर मसाल्यातल्या छोट्या चमच्याने वन फोर्थ चमचा हळद घालते मी यात. त्यानंतर एक चमचा तिखटवाला लाल तिखट, एक चमचा धने पावडर आणि दीड चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर यात मी घातलेला आहे. तसेच पाऊण चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यात थोडंसं पाणी घालून मसाला आपल्याला अशा प्रकारे बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे आणि कढईत एक पळी तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा असा बारीक कट करून घ्यायचा आहे आणि तो यात घालायचा आहे. कांदा आता हलकासा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे.
कांदा असा हलकासा सॉफ्ट झाला की लगेच आपण जो मसाला बारीक करून घेतलेला आहे तो सर्व मसाला यात घालायचा आहे. मसाला देखील व्यवस्थित यात मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मसाला असा व्यवस्थित मिक्स झाला की मसाला आता जोवर तेल सोडत नाही तोवर आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि मंद फ्लेमवरतीच मसाला आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल मसाल्याने असं तेल सोडलेलं आहे. तर लगेच यात मी थोडंसं पाणी घालते. जास्त पाणी आपल्याला यात घालायचं नाही आहे आणि शक्यतो गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे भाजीला छान कलर येतो. थोडंसं पाणी घातलं होतं मी, परत अर्धा मिनिट मसाला छान परतवून घेतला आहे आणि परत आता थोडंसं पाणी घालते आहे. तुम्हाला ग्रेव्ही कितपत घट्ट पातळ हवी त्यानुसार तुम्ही यात पाणी घालू शकता. एक ग्लास पाणी घातलेलं आहे मी टोटल. आता यावरती झाकण ठेवून आपण हे एक ते दीड मिनिट फक्त छान शिजवून घेऊयात. एक ते दीड मिनिट शिजवून घेतल्याच्या नंतर आता आपण जे वांगे परतवून घेतलेले आहे तेलात ते वांगे यात घालायचे आहे. त्यानंतर भाजीला छान टेस्ट यावी यासाठी आपल्याला यात अर्धा चमचा आमचूर पावडर घालायचे आहे. आमचूर पावडर यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आमचूर पावडर जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही यात थोडंसं लिंबू देखील पिळू शकता. त्यानंतर आपल्याला यात एक चमचा कसुरी मेथी घालायची आहे, यामुळे खूप छान टेस्ट येते भाजीला. तसेच थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आताच काय सुरेख दिसते भाजी, तुम्ही पाहू शकाल आणि खायलाही खूप म्हणजे खूपच छान लागते. घरी जर कोणी पाहुणे आले तर तुम्ही ही भाजी बनवू शकता, खूप कौतुक करतील तुमचं. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून भाजी पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे, म्हणजे वांगे जोवर शिजत नाही तोवर भाजी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. साधारणतः तीन मिनिट फक्त मी भाजी छान शिजवून घेतलेली आहे आणि ही व्यवस्थित शिजलेली देखील आहे, कारण वांगे अगोदरच फिफ्टी पर्सेंट शिजलेले होते आणि वांगे शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे लगेच गॅस बंद करते मी. तर आपला वांगी मसाला रेडी आहे. काय सुंदर दिसते भाजी, तुम्ही पाहू शकाल आणि जेवढी दिसायला छान दिसते ना, खायलाही तेवढीच भन्नाट लागते. तुम्ही एकदा बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला आणि भाजी खाणारा प्रत्येकजण रेसिपी विचारल्याशिवाय राहणारच नाही. खरंच खूप म्हणजे खूपच भन्नाट लागते, त्यामुळे नक्की बनवा. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.